एक एक मिनिट. आता असं समजा की अमित शहा तुमच्या समोर आहेत, म्हणजे मला नाही समजायचं, असं समजा. आणि तुम्ही काय मागताय? कशाला भाव? कांदा ना, कांद्याला भाव मागताय. अरे काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम उठवलं, कापसाला भाव पाहिजे. अरे काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम उठवलं ना, कशाला भाव पाहिजे? तुम्ही नुसतं सांगा. सोयाबीनला पाहिजे? अरे काश्मीरचं तीनशे सत्तर कलम उठवलं ना, आणखीन काय पाहिजे तुम्हाला? त्या कुठलं नाही, डिंबे डिंभे धरण ते माणिक डोह बोगदा करून पाहिजे. काश्मीरचं तीनशे सत्तर कलम उठवलं ना, आणखीन काय पाहिजे? साखळी योजना करून पाहिजे. आता तुम्ही म्हणाल नको बाबा, तुम्ही जा पहिले इकडनं. आता तुम्हाला फरक कळला? काश्मीरच्या तीनशे सत्तर कलम बद्दल ते मला विचारतायत, उद्धव बाबू जिन्होंने तीन सौ सत्तर कलम हटाने को विरोध किया उनके साथ बैठे हैं. म्हटलं हाँ, आपको राजनीति में गाड़ने के लिए बैठे हैं हम.